सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करावी, खुल्लर समितीचा अहवाल तत्काळ प्रसिद्ध करावा, पी एफ आर डी कायदा रद्द करण्यात यावा, सर्व कंत्राटी, रोजंदारी, अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित कराव्या आदी मागण्यांसंदर्भात राज्य सरकारी, निमसरकारी, शिक्षक शिक्षकेतर, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायत व अंशकालीन कंत्राटी रोजगार कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. यावेळी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसंदर्भात निदर्शने केली.
चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा, हम सब, हम सब. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा समन्वय समितीचा.
मी नेताजी दिसले, राज्य सरकारी कर्मचारी संघटना सातारा जिल्हा अध्यक्ष, की आज राज्यभर पूर्ण आंदोलन चालू आहे. जिल्हाधिकाऱ्याकडून धरणे सत्याग्रह आंदोलन सगळीकडे राबवले जात आहे. की गेल्या वर्षभर की वेगवेगळी शासनानं लिखित स्वरूपी आणि विधिमंडळात आश्वासनं दिली होती, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आणि ती कारवाई तात्काळ व्हावी या उद्देशानं आज शासनाला एक लक्षवेधी म्हणून आंदोलन सर्व राज्यभर चालू आहे. तशाच पद्धतीनं आज सातारामध्ये हे लक्षवेधी आंदोलन होत आहे. या आंदोलनाला सर्व समन्वय समिती, नगर परिषद, नगरपंचायत, निमशासकीय, शासकीय, राज्य सरकारी कर्मचारी सर्व संघटनांचं एकत्रित पेन्शनर असोसिएट सर्वांचे एकत्रित आज आंदोलन केलं जात आहे. आणि हे आंदोलन ताकदीनं करून सर्व राज्यभर होत असल्याकारणाने आणि माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे की त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन तात्काळ जे लिखित स्वरूपात आणि विधिमंडळात मांडलेले आहे त्याच्यावर तत्वर कारवाई करावी.